नमस्कार, व्हिडिओ चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया आपण जिममध्ये आल्यानंतर कोणत्या चुका करतो. आपण जिममध्ये आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा वॉर्मअप करत नाही. वॉर्मअप जर केला नाही तर मसल मसल आपला थंड झालेला असतो आणि वॉर्मअप न करता एक्झरसाईज करू नये. त्यामुळे सर्वात प्रथम वॉर्मअप करणं गरजेचं आहे. त्यानंतर मॉर्निंगलाच किंवा इव्हिनिंगला जिमला येताना दोन केळी, आपलं काय ते प्रो प्री वर्कआउट असेल तर घेतला पाहिजे. अर्थात दोन केळी असेल, ॲपल असेल, फ्रूट्स असेल किंवा कॉफी असेल, अशा गोष्टी घेऊन आपण वर्कआउट केला पाहिजे. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये एनर्जी असते. त्याचबरोबर थोडं थोडं पाणी पित राहिलं पाहिजे, जेणेकरून बॉडी हायड्रेशन होईल आणि चांगल्या प्रकारे व्यायाम केला जाईल. व्यायाम हा आपल्या पूर्ण बॉडीचे एक प्रकारचा जो काही गंज लागलेला असतो एका जागी बसून, आपल्या बॉडीमध्ये तेवढ्या प्रकारची एनर्जी रोज येत असते. त्यामुळे व्यायाम हा आपल्या आपल्या शरीरासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काही नियम आहेत ते सुद्धा असे पाळले पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील. दुसरी गोष्ट म्हणजे आपण चांगल्या प्रकारे एक्झरसाईज करतो आहे की नाही हे आपल्यालाच माहिती नसतं. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचा ट्रेनर ठेवणं गरजेचं आहे किंवा विचारून एखादी एक्झरसाईज करणं गरजेचं आहे. कारण आपल्या आपल्याला माहिती असेल की आपण आपली कॅपॅसिटी जेवढी आहे त्या कॅपॅसिटीच्या बाहेर जेव्हा जाऊन एखादी एक्झरसाईज करतो त्यावेळेसच त्या मसलला प्रेशर पडून त्या मसलमध्ये चेंजेस होत असतात. त्यामुळे आपली कॅपॅसिटी ओळखा, आपण किती वेट उचलू शकतो, किती वेट ओढू शकतो, त्या कॅपॅसिटीचा थोडं थोडं लाईट वेट वाढून वाढून आपल्या मसलपर्यंत तो वे ते प्रेशर पोचावायचं आहे आणि मगच बॉडीमध्ये बदल होऊन होऊ शकतो असं मी सांगू शकतो. त्यानंतर तुम्ही तुमच्या झोपण्याच्या सवयी आहेत त्या बदला. सात तास कमसे कम झोप झाली पाहिजे, जेणेकरून तुमचा तुम्ही मेंटली आणि फिजिकली तुमची बॉडी तत्पर राहील. आजकालच्या युगामध्ये झोप फार कमी झाली आहे. त्यामुळे रात्रभर रात्र अकरा बारा वाजेपर्यंत मोबाईल बघणं, त्याचबरोबर एक्झरसाईजचा टायमिंग चुकणं, या गोष्टीमुळे ताणतणाव वाढू शकतो आणि एक्झरसाईज हेल्थ तुमचं खराब होऊ शकतं. त्यामुळे नियमित व्यायाम करा, झोप पूर्ण घ्या, डाईट प्रॉपर करा, नॅचरल डाएट घ्यायचा प्रयत्न करा.
आणि आपलं आरोग्य आपलं आरोग्य कसं निरोगी राहील याकडे तुम्ही सर्वात जास्त लक्ष दिलं पाहिजे. कारण आपल्याला माहीतच आहेत, आरोग्यम धनसंपदा. आपलं आरोग्य चांगलं नसेल तर काय होईल? आपण आजारी पडल्यानंतर आपल्याला आपल्या आरोग्याची किंमत समजत असते. तोपर्यंत आपण आपल्याला फक्त पैसा, एन्जॉय याच गोष्टी आठवतात. पण आजारी पडल्यानंतर आपल्याला समजतं की आपलं आरोग्य किती महत्त्वाचं आहे. आणि लक्षात ठेवा, आ आजारी पडल्यानंतर आपली काळजी घेणारे फार कमी असतात. आपल्यालाच आपली काळजी घ्यावी लागते. त्यामुळे नियमित व्यायाम करा, चांगल्या सवयी बाळगा, कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका आणि आपल्याबरोबर दुसऱ्याचंही चांगलं होईल हा दृष्टिकोन समाजात जगताना नेहमी ठेवा, जेणेकरून नैतिकदृष्ट्या आणि डेस्टिनेशनदृष्ट्या आपलं देखील चांगलं होईल. आणि एकोपाने राहा, नेहमी चेहऱ्यावर हास्य ठेवा. सुप्रभात, जय हिंद, जय भारत.